साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जत तालुक्यातील रेवनाळ येथील प्रतिष्ठित नागरिक रंगा दादू वाघमोडे, वय वर्ष 96 यांचे वृद्धापकाळाने निधन. जत तालुक्यातील रेवनाळ येथील प्रतिष्ठित नागरिक रंगा दादू वाघमोडे यांचे वयाच्या 96व्या वर्षी वृद्धापकाळाने सोमवारी निधन झाले. शरद पवार राष्ट्रवादीचे नेते मच्छिंद्र वाघमोडे यांचे ते वडील होते. रक्षा विसर्जन बुधवारी सकाळी 7 वाजता होणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, तीन मुली, सुना, नातवंडे, परतवंडे असा परिवार आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.